नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात.
पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण सातवे, शूद्र पूर्वीचे क्षत्रिय होत. पॉईंट एकचा उर्वरित भाग ऐकूयात पुढील प्रमाणे. उत्तर हिंदुस्थानात आणि दक्षिण हिंदुस्थानात अस्तित्वात असलेल्या महाभारताच्या अनेक प्रतींतून बऱ्याच निवडून काढून त्या निवडलेल्या प्रतींपैकी किती प्रतींतील मजकूर श्री रॉय यांच्या महाभारताच्या आवृत्तीतील मजकूराशी जुळतो हे पडताळून पाहिल्यास काही प्रतींतील मजकूर श्री रॉय यांच्या महाभारताच्या आवृत्तीतील शूद्राच्या मजकुराला पाठिंबा देणारे आहेत हे नक्की ठरवता येईल. अशा रीतीने बऱ्याच प्रतींतील मजकुरांची परस्पर तुलना केल्यानंतर आपल्याला असे आढळून येते की महाभारताच्या शांतिपर्वातील साठाव्या अध्यायातील अडतीसव्या श्लोकात पैजवन शूद्राचा उल्लेख झाला आहे. आपला संबंध विशेषतः याच श्लोकाशी आहे. निरनिराळ्या प्रतीत हा शब्द आहे. यावरून पुढील प्रमाणे माहिती मिळते. एक, शूद्र पैजवनो नाम. दोन, शूद्र पैलवनो नाम. तीन, शूद्र यैलनगे नाम. चार, शूद्र यैजननो नाम. पाच, शूद्रोपी यदने नाम. सहा, शूद्र पैजोज नाम. सात, शूद्रो वैभवनो नाम. आठ, पुरा वैजननो नाम. नऊ, पुरा वैजननो नाम. नऊ प्रतीतील श्लोकांची तुलना करून वरील माहिती तयार केलेली आहे. महाभारताच्या प्रती बऱ्याच आहेत. मग फक्त नऊ प्रतीतील श्लोकांची तुलना करून पैजवन शूद्राबद्दलचा श्लोक मूळचा कोणत्या स्वरूपाचा असावा याबद्दल कयास बांधता येईल काय? महाभारताची चोख आवृत्ती काढण्यासाठी नऊ पेक्षा अधिक प्रतींची पाहणी करावी लागली होती हे खरे आहे. तथापि फक्त दहा प्रतींची पाहणी करून सर्व महाभारताची आवृत्ती काढण्यात आली आहे हे लक्षात घेतले पाहिजे. यावरून असे म्हणता येईल की नऊ प्रतींवरून जी माहिती जुळालेली आहे ती आपल्या मुद्द्यासाठी पुरेशी अधिकृत धरता येईल. भौगोलिक दृष्टीने नऊ प्रतींचे दोन वर्ग धरता येतात, उत्तर व दक्षिण. म एक, म दोन, म तीन, म चार व ट क ही अक्षरे दक्षिण हिंदुस्थानातील प्रती दर्शवतात. अ म ग ड दोन ही दोन अक्षरे उत्तर हिंदुस्थानातील प्रती दर्शवतात. महाभारतातील खरा मजकूर कोणता हे शोधून काढण्यासाठी विद्वानांनी ज्या दोन कसोट्या ठरवल्या आहेत त्या कसोट्यांना आपण निवडलेल्या नऊ प्रती उतरतात. नऊ प्रतींतील मजकुराची आपण छाननी केली तर असे दिसून येते की एक, निरनिराळ्या प्रतींतील पैजवन याचे वर्णन निरनिराळे आले आहे. दोन, निरनिराळ्या प्रतींमध्ये पैजवन याचे नाव निरनिराळे आले आहे.
तीन नऊ पैकी सहा प्रतींमध्ये पैजवन शूद्र होता असे वर्णन आहे. एक प्रत त्याला शुद्ध असे नाव देते. दोन प्रती तो कोणत्या वर्गाचा होता हे न सांगता तो प्राचीन होऊन गेला असे पुरा या शब्दाने दर्शवतात. चार नऊ पैकी दोन प्रतींमध्ये त्याच्या नावासंबंधी एकवाक्यता नाही. प्रत्येक प्रतींमध्ये त्याचे नाव निराळे दिले आहे. वर दिलेली सर्व माहिती लक्षात घेतली तर असा प्रश्न उपस्थित होतो की श्लोकाचे मूळचे खरे स्वरूप कोणते? नावासंबंधी प्रथम विचार केला तर असे दिसते की नामदर्शक जी अक्षरे निरनिराळ्या प्रतींमध्ये वापरली आहेत ती अक्षरे अर्थसूचक नाहीत. या अक्षराचे अर्थ करून खरे नाव ठरवण्याचा येथे प्रश्न उद्भवत नाही. परंतु खरे नाव कोणते असावे? इतर नावे ही पंडितांनी घालघुसड करून उत्पन्न केली असावीत, हे कशावरून ठरवावे हा प्रश्न येथे उत्पन्न होतो. पैजवन हे खरे नाव असावे याबद्दल शंका नाही. उत्तर व दक्षिण हिंदुस्थानातील महाभारताच्या प्रतीतील नावावरून हे सिद्ध होते. आठव्या अनुक्रमात पैजवन हे नाव आले आहे, ते पैजवन हेच आहे. इतर अनुक्रमांकातील जी नावे आहेत ती घालघुसड करून उत्पन्न केलेली नावे आहेत. मूळ प्रतीची नक्कल करताना पैजवन हे नाव बरोबर दिसले नसेल किंवा नक्कल करणाऱ्या पंडितांना बरोबर वाचता आले नसेल, म्हणून नक्कल करणाऱ्या पंडितांनी पैजवन या नावाऐवजी इतर नावे नकलात घुसडून दिली असावीत. अशी इतर नावे घुसडून दिल्यानंतर त्या पंडितांना त्यांना हवा तसा त्या श्लोकांचा अर्थ लावता आला. पैजवनाच्या वर्णनाबद्दल आता आपण विचार करूया. या वर्णनात त्याचे शूद्र या शब्दापासून पुरा या शब्दात जे रूपांतर केले आहे ते काही अकस्मात झाले नाही. ते रूपांतर जाणून बुजून करण्यात आले आहे. हे रूपांतर कसे झाले असावे हे एकदम सांगणे कठीण आहे. या बाबतीत दोन गोष्टी अगदी स्पष्ट दिसतात. हे रूपांतर होणे साहजिक आहे ही पहिली गोष्ट. पैजवन हा शूद्र होता हे विधान हाणून पाडण्याचा हेतू या रूपांतराचा नाही. ही गोष्ट अडतीस ते चाळीस श्लोकांतील मजकूर लक्षात घेतला तर वरील निष्कर्ष खरे आहेत हे दिसून येईल. अडतीस ते चाळीस श्लोकांच्या अगोदरचे श्लोक लक्षात घेतले तर वरील मुद्दा चांगल्या ध्यानात येईल. त्या श्लोकांचा भावार्थ खालीलप्रमाणे आहे. आपला धनी कोठल्याही संकटात सापडो, त्याला शूद्राने कदापिही सोडून जाऊ नये. त्याची संपत्ती नष्ट झाली तर शूद्राने त्याचे मनोभावाने पालनपोषण केले पाहिजे. शूद्राला स्वतःच्या मालकीचे धन जमा करून ठेवता येत नाही. त्याच्याजवळ जे काही ऐश्वर्यदर्शक असेल त्यावर त्याच्या धन्याची सत्ता राहील. यज्ञकर्म करणे हा त्रैवर्णिकांचा धर्म आहे. हे भारता, धर्मशास्त्रात शूद्रांविषयी असेही सांगितले आहे की त्याने यज्ञकर्म करावे, परंतु स्वाहा व स्वधा किंवा कोणताही दुसरा मंत्र उच्चारण्याचा अधिकार शूद्राला नाही. याचे कारण असे आहे की वेदात सांगितलेली व्रते न पाळता शूद्रांनी पाकयज्ञाप्रमाणे लहान यज्ञ करून देवांची पूजा करावी. अशा यज्ञात शूद्र जी दक्षिणा देतात त्याला पूर्ण पात्र म्हणतात.
ज्या श्लोकांचा भावार्थ वर दिला आहे ते श्लोक अडतीस ते चाळीस या श्लोकांच्या अगोदरचे आहेत. हे श्लोक व अडतीस ते चाळीस हे श्लोक एकत्र लक्षात घेतले तर हे स्पष्ट होते की या श्लोकांतील मजकूर शूद्रांसंबंधी आहे. पैजवनाची कथा ही त्या मजकुरातील एक उदाहरण आहे. ही सर्व परिस्थिती लक्षात घेतली तर शूद्र हा शब्द पैजवन याच्या नावाच्या अगोदर वापरण्याची जरुरी भासत नाही. दोन प्रतींमध्ये शूद्र हा शब्द पैजवनाच्या नावापूर्वी का वापरला नाही हे वरील गोष्टीवरून कळून येईल. शूद्र या शब्दाऐवजी पुरा हा शब्द वापरण्यात आला. याचे कारण असे दिसते की पैजवनाची कथा फार प्राचीन काळी झाली आहे व हे दाखवण्यासाठी पुरा हा शब्द वापरणे पंडितांना जरूर वाटले. ज्या पंडितांनी महाभारताच्या प्रतींची नक्कल केली त्यांना पैजवन हा शूद्र होता हे मुद्दाम दाखवण्याची जरुरी वाटली नाही. याचे कारण हेच की या नकला करणाऱ्या पंडितांना पूर्वीच्या संदर्भावरून नक्की हे माहीत होते की पैजवन हा शूद्र होता. उलटांशी पैजवन शूद्र फार प्राचीन काळी होऊन गेला ही बाब पूर्वीच्या संदर्भात स्पष्ट केली नव्हती. ही गोष्ट त्या पंडितांना माहीत होती. ती स्पष्ट करणे त्यांना इष्ट वाटले, म्हणून त्यांनी श्लोकातून शूद्र हा शब्द गाळला व त्याऐवजी पुरा हा शब्द लिहिला. वरील स्पष्टीकरणे वाचली तर आपण असे धरून चालण्यास हरकत नाही की महाभारताच्या शांतीपर्वातील मजकुरात ज्या मनुष्याचा उल्लेख केलेला आहे तो इसम म्हणजे पैजवन होय आणि हा पैजवन शूद्र होता.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.